शेवगाव येथून कामावरून घरी परत जात असताना दहिगावणे येथील युवकास 15 जणांनी रस्त्यामध्ये अडवून हॉकी स्टिक, लोखंडी रॉड आणि पाईपनं मारहाण केली आहे. ही घटना हिंगणगाव फाटा इथे बुधवारी 22 मे रोजी संध्याकाळी 5:30च्या सुमारास घडली आहे. याबाबत महेश भगवान जाधव यांच्या फिर्यादीवरनं 15 अनोळखी इसमांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जाधव हे कामकाज संपवून 5च्या सुमारास दुचाकीवरनं दहिगावनेकडे निघाले होते. जोरापूर ते देवटाकळी रस्त्यावरती हिंगणगाव फाटा इथे मागून आलेल्या 3 चारचाकी वाहनांपैकी एक वाहन दुचाकीस आडवं लावून त्यांना थांबवण्यात आलं आणि वेगवेगळ्या कारमधनं 15 इसम खाली उतरले. यावेळी त्यांनी काहीही न बोलता महेश जाधव यांना मारहाण केली आहे. त्यानंतर ते सर्वजण नेवाशाकडे निघून गेले. जखमी अवस्थेमध्ये नागरिक आणि नातेवाईकांनी त्यांना शेवगावच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं. माजी आमदार निलेश लंके आणि माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी गुरुवारी जाधव यांच्या प्रकृतीची चौकशी केली आहे.
महेश धनगर नावाचा आमचा एक सहकारी मित्र आहे, त्यांच्यावर काल एक प्राणघातक हल्ला झालेला आहे. म्हणजे ज्या माणसाचं कोणाशी कधी वैर नाही, कुठल्या गोष्टीचा कधी संबंध येत नाही, अशा जर सहकार्य त्या ठिकाणी इतका हल्ला जर होत असेल, म्हणजे त्याची बॉडी एकदम स्ट्रॉंग असल्यामुळे ठीक आहे. एखादा जर दुबळा माणूस असला तर निश्चित त्याला जीव गमवावा लागला असता. मी आता पोलीस प्रशासनाशी बोललो, MLC करूनसुद्धा पोलीस प्रशासनाचे कोणी कर्मचारी, पोलीसचे लोक त्या ठिकाणी त्यांचा जबाब नोंदवायला आलेले नाही. आता DYSP आणि PI साहेबांशी बोललो, ते थोड्याच वेळात या ठिकाणी येऊन त्याचा जबाब घेणार आहे. पण आमचं आपल्याद्वारे पोलीस प्रशासनाला हेच सांगणं आहे की जे कोणी आरोपी असतील त्यांचा शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे.
हा हल्ला राजकीय आहे का, म्हणजे कोणी हल्ला केला असेल तर काही आपल्याला काय वाटतं?
नाही, अजून राजकीय आहे की व्यक्तिगत काही वेगळ्या स्वरूपाचे काही घटना आहेत या अजून आम्हाला अद्यापर्यंत माहिती नाही.
जिल्ह्यातील विरोधकांनी मोठ्या प्रमाणात हल्ले केले आहेत तुमच्या कार्यकर्त्यावर, यावर काय प्रतिक्रिया आहे आपली?
बऱ्याच ठिकाणी चालू आहे आता हे 4-6 दिवस. आता कसं असतं, तर त्यांना पराभव दिसायला लागलेला आहे ना, समोरच्या उमेदवाराला पराभव दिसलेला आहे, त्यामुळे आता काहीतरी शेवट या गोष्टी होतच राहणार आहेत.
ओके.
संदीप देहाडराय, C 24 तास, शेवगाव.
Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare. Mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.